36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आदिवासी बांधवांचे कुलदैवत असलेले डोंगऱ्यादेव उत्सव सर्वत्र उत्साहात साजरा होते. काल दिवसभर जलदूत सैनिक मित्र डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांनी जुनी शेमळी, भिलवाड, देवठाण, माळीवाडे, मोहांगी, हातनूर, हरणबारी, मुल्हेर, जैतापूर, जाड, गोळवाडा, आलियाबाद, चापाडापाडा, वाघंबा आदी गावांमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणाऱ्या डोंगरादेव उत्सवाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी प्रत्येक ठिकाणी पूजन केले. अनेक ठिकाणी माऊलींसोबत ठेका धरत नाचण्याचा आनंद घेतलाय. महाप्रसादाच्या पंक्तींमध्ये बसून त्यांनी डोंगरादेव उत्सवात महाप्रसाद घेतलाय. हा उत्सव शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करत असल्यामुळे उपस्थितांचे कौतुक केले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर तुषारदादा शेवाळे निवडणूक लढवणार असून आदिवासी बांधव सदैव दादांसोबत आहे असं प्रत्येक गावात गेल्यावर ग्रामस्थांनी वचन दिलंय. यावेळी आदिवासी बांधव, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवठाणच्या सर्व ग्रामस्थांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत डोंगरादेव याला मी नतमस्तक होऊन प्रणाम करतो आणि आज या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सुनीललालजी ठाकरे, आमचे मित्र मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन सचिनजी कोठावदे, पंचायत समितीचे सदस्य संजयजी चोपडे, त्याचबरोबर चोरडे सर आहेत, त्याचबरोबर राजू गावित आहेत, इथं आमच्यासोबत आलेले काँग्रेस सेवा दलचे तालुका अध्यक्ष पंकज भाऊ धोंडगे आणि आपण सर्वजण देवठाण ग्रामस्थ व इथं बाहेरून आलेले पाहुणे पण काही आहेत. इथं आपले काही व्याई जावाई हे पण आलेले आहेत या उत्साहाच्या निमित्ताने. खरोखर अभिमान वाटतो आपल्याला की आपण ही जी संस्कृती, ही परंपरा ही जी कायम ठेवलेली आहे, या डोंगरा देवाच्या माध्यमातून आपल्याला रोजगार मिळतो, उपजीविका आपली होते, आपलं कुटुंब चांगलं राहतं. या देवाच्या आशीर्वाद असल्यामुळे आपण आजपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या करत आलेलो आहोत. मागे पण झाल्या आणि पुढे पण होतील.
आणि हा जो पारंपरिक उत्सव जो आहे, हा उत्सव आपल्या देशामध्ये ही परंपरा जपणारे आपण सगळेजण आहात. या सगळ्यांबद्दल मला खूप अभिमान वाटतो. ही परंपरा कायम टिकून राहिली. त्या परंपरेमधनं जो काही आपला एक देशामधलं जे काही विविध समाजामध्ये विविध जे काही धार्मिक गोष्टी आहेत, ह्या टिकून राहिल्या पाहिजे. त्याच्यापासून आपला समाज पण पुढे मोठा होतो, समाजाचं बळकटी वाढते, असं आपण या ठिकाणी हे कायम ठेवलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांबद्दल खूप अभिमान आहे की आपण आपला हा देवाचा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करीत आहात. आणि काल परवा मी पण याला गेलो होतो, गोवाच्या डोंगरदेवच्या कार्यक्रमात तिथे गेलो, तिथून चाफ्याच्या पाड्याला पण मी गेलो होतो. आणि अतिशय उत्साह, सगळेजण प्रचंड उत्साहाने त्याच्यात भाग घेतात, नाचतात, गाणे म्हणतात आणि एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी, चैतन्याचं वातावरण सगळ्या ठिकाणी पसरलेलं असतं. माता भगिनी, तरुण मुलं सगळे त्याच्यात भाग घेतात आणि खरोखर खूप आनंद वाटला, खूप अभिमान वाटला की हे असं कायम चालू ठेवावं. आज डोंगरदेवाच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांना सुखशांती मिळो, भरभराट हो, तुमच्या मुलाबाळांचं कल्याण हो, त्यांचं काम चांगलं हो आणि या दुष्काळामध्ये तुम्हाला कुठलीही गोष्टी कमी पडू नको, अशी ही प्रार्थना मी डोंगरादेवाला करतो आणि थांबतो. जय डोंगरादेव. डोंगरादेव. माळवाडच्या सर्व ग्रामस्थांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. मी डॉक्टर तुषार शेवाळे, मालेगावला असतो आणि खास मालेगावहून तुम्हाला भेटायला इथं आज इथं आलो, कारण आपण सर्वजण हा जो डोंगरादेवचा उत्सव इथं उत्साहाने साजरा करत आहात, ही परंपरा जी आपण जपतायत त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच. या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आपले सरपंच श्री काशीनाथ भाऊ, सटाणा मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन सचिन भाऊ कोठावदे, पंचायत समितीचे माजी सदस्य संजयजी जोपळे, त्याचबरोबर राजीव चौरे सर, उपसरपंच तुंगनदिगरचे श्रीयुत गावित सर, त्याचबरोबर आमच्या समोर असलेले सेवादलचे अध्यक्ष पंकजी धोंडगे, त्याचबरोबर ब्राह्मणपाड्याचे गोपाल चव्हाण, असे सर्वजण आम्ही आज आपल्याला भेटायला आलो. खूप अभिमान वाटला की आपण आदिवासी समाजाची ही जी परंपरा आहे डोंगर देवाची, वर्षानुवर्षे आपण जतन केलेली आहे, सांभाळत आलेले आहात आणि ही अशीच पुढे पण कायम चालू ठेवा, म्हणजे डोंगरदेव आपल्याला कधी काही कमी पडू देणार नाही. आज आपण या देवाकडे जे मागितलं तो देव आपल्याला देत असतो आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हे डोंगरदेव आपल्या कुटुंबियांना, आपल्या मुलाबाळांना, सगळ्यांना भरभराटी देवो, त्याच्यापासून सगळ्यांना कल्याण हो, असे आशीर्वाद ते आपल्याला द्यावेत, अशी प्रार्थना मी देवाच्या चरणी करतो. आणि या उत्सवामुळे आपण सर्वजण एकत्र येतात, एक आपली परंपरा आपण जतन करतात, त्याबद्दल आपल्याबद्दल खूप अभिमान वाटतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.